थंड असेल ना पाणी, एकदम गार. तर बावडीचं पाणी असं थंड आणि टेस्टला पण मस्त लागतं, तर ते पियायला पण भारी वाटतं. तर ते रिफ्रेश होण्यासाठी आम्ही बावडीचंच पाणी पितो. ते आजी बघा आमची काय करते,
अरे हा गेलेला हा बघ.
पूजा करते. आंघोळ गेली, आंघोळ नाही करू आणि पूजा करते. हे बघा गावाकडे असे चुलीवर जेवण बनवतात, लाकडीची आग आणि काय पाणी गरम होत.
रामदास.
जेवण मी याच्यातच जेवण करतोय.
हे चिकन मम्मी बनवते.
आजचा स्पेशल संडे स्पेशल.
रोज रोज आणलं.
अशी
काय
धुवून दिलाय काय?
काय बनवते?
चिकन, गावरान चिकन.
गावरान चिकन एकदम तिखट झणझणीत.
पाणी भरपूर भरपूर तयार भरा नस नसलं त्यांना पाणी वर जोरात काय नाही, टाकी झाली की परत लावायचं इकडे.
हम्म हम्म.
पाणी याचा झंझट नाही, हवा तेवढा पाणी.
पप्पांनी आंघोळ केली काय?
केली कधी?
यांनी केली आता तू कसं तर करून घेता, मग मी करणार.
हा लेग पीस पण ठेवलेला आहे.
हम्म.
चल लेग पीस दाखव.
ते संध्याकाळी येते, उद्या काय आज चांगलं नाही.
उद्या संध्याकाळी.
हा गावाचा पाटलादार. कोकणात तुम्ही प्रत्येक घरात हा पाटलादार बघालच. आणि इथून जे आहे ते जंगल सुरू होतं, ते खूप असं वर डोंगरावर जायला लागतं, तिकडे रेंज येते. हा.
कांदा भाजलेला आहे.
आता पूर्ण झाल्यावर परत एक व्हिडिओ काढतो.
व्यवस्थित आहे.
येसोदे माई लागे जाती.
घालून लागली काय कोणाची ती माई लाजण्याची.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या कोकणची माती या सिरीजमध्ये दुसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही बघितलंच असाल की मम्मी माझी चिकन बनवतेच आहे. आता म्हणजे शिजतंय ते, तर आज जेवायला मजा येणार आहे. फ्रेश बी झालो तर आता चांगलं वाटतंय, उन्हाचा एवढा काय त्रास वाटत नाही. पण मस्त इथे झाडं, हवा चालली आहे, शांतता आहे. हेच मला एक्सपिरियन्स करायचं होतं. हे बघा मस्त इकडे. आता मी एक असा छोटा वॉक घेतोय बाहेर, जिथून आपण आलेलो. फक्त तिथे कोण आहे का ह्या गावात? कोण जास्त नाही, कारण आत्ताच होळी होती आणि होळीमध्ये इथे खूप होती गजबज, म्हणून आता जेवढे आलेले इकडे मुंबईमधून ते सगळे परत गेले आहेत मुंबईत कामाधंद्याला आपल्या. आणि मी ऑफ सीझनमध्ये आलो आहे म्हणून इकडे जास्त कोण नाही आहे. हे बघा, पूर्ण शांत आहे, पूर्ण शांत, कोणच नाही आहे लांब लांबपर्यंत. म्हणजे पक्ष्यांचा पण आवाज एकदम क्लिअरली येतोय मला ऐकायला. टोपी आणायला पाहिजे होती. हे बघा सीन बघा. तर बघू चिकन कितपर्यंत झालंय. टेस्टी तर असणार आहे, पण हा दुसऱ्या भागात हेच तुम्हाला बघायला भेटणार आहे. उद्या आम्ही चाललो आहे अडवलीला, तिसऱ्या भागात समजेलच. हा भात असा शिजतोय आणि ह्याच्यात पेस्ट टाकलेली आहे लसूणची.
काय
ही मांजर कुठे मध्ये मध्ये
आता तिला तुडवणार आहे धरून. मध्ये मध्ये तुडवल्याशिवाय नाही
हो घे ते धुवून घातलंय चांगले.
आणते. हा हे ठेव, ते असं उडणारच धूळ.
उडालं.
सगळे धुलंय ते, गरम पाणी केलंय आणि ह्यात घातलंय ह्या काळात.
ते
ही बघा दीदी आमची चपात्या लाटण्यात एक्सपर्ट आहे.
म्हटलं दादा
पटापट
चपात्यांचा डिपार्टमेंट हिला दिलेला आहे आम्ही. काय मग बोल तरी,
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अजून.
काय बोल,
अरे मीच चपात्या करते. ह्या बघ अशा गोल गोल मस्तपैकी. मला भाकरी पण येते करायला. ओके, म्हणजे शेकायला येते, बनवायला नाही येत.
रात्रीचे ओढे,
खायला येतं
खायला तर पहिला येतं मला सगळं.
येते काय ते काय होतं.
काय?
रात्रीचे रात्री पुरी ओढ.
चपात्या लाटलेल्या आहेत, आता लवकरच आम्ही जेवायला घेऊ.
तेलकट नको बाबा गरम्याचं, आम्हाला तेलकट गरम्याचं नको. लय
मला टेस्ट करायला दिलेला आहे, तर बघतो जर माझ्याकडून टेस्ट पास झाली तर सगळे जेवायला बसणार.
झाला बाबा. आईला जेवण ना माझी पूजा बिजा दोन, मला 1:30 वाजता जेवण, 1:30 वाजता होता, 2 वाजता जेवता, 12:10ला झाली, 10-5 मिनटं पुढे आहे.
हम्म. हम्म.
असं नाही झालं जसं
तू केलं म्हणून.
हम्म.
मुंबईला होतं.
आता ह्याच्यानंतर मी जेवण करणार.
झालंय, मला बरोबर वाटलं. तरी पण बघ तुला.
सगळं तर आहे, तिखट पण आहे, मीठ पण आहे, एक दोन मसाले कमी असणार.
मसाले लय नको बाबा, बस बस. तिखट आहे ना, मग बस झालं.
हां मस्त आहे, मुंबईसारखं नाही पण गावरान आहे.
हम्म.
या पाण्यात, मुंबईच्या पाण्यात फरक पडता.
गावरानच
या लाकडावरचा जेवण आणि गॅसवरच्यात लय फरक पडतं. अरे मला पहिला ते गॅसवरचा काय लाकडावरचा ना, अरे लय फरक पडाक लागलो, चवच येईना.
हम्म. हम्म.
आणि इथून तांदूळ घेतलेले, ह्याने भात लावून आणले नाही, मला इथे तांदूळ नाही.
हम्म.
मग ह्याच्याकडून ते उकडा चालू भात येऊक लागलो म्हणून दुसरे बघितलंय, दुसरे जे म्हटलं हे काय, मला वाटलं जे जोक होत नाही, उकडा हो भात, भातात चव नको म्हटलं, राशनचे कार्ड आणलं.
चिकन तिखट आहे, खाणार.
माय गॉड, एवढ्या गरम ह्याच्यामध्ये अजिबात.
तिखटच पाहिजे. गावरान रस्सा
चपाती आहे का?
आहेत ना, भरपूर आहेत या. दोन देव.
पाणी दे.
आईस्क्रीम खायला जाऊया आपण.
पेप्सी.
हां,
आणि रात्रभर
पेप्सी नको, आईस्क्रीम खायला.
तिखट तिखट.
बुडवून खा ना तू, अशी काय खाते ना, बुडवून खा.
म्हणजे फक्त टच करून खाऊ बोलतेस.
हम्म.
ही ताट दे.
गरम गरम सगळा.
गरम गरम झालं. अजून
रस्सा रस्सा.
टाकली बाहेर काढून ठेव ना.
जर डी बाहेर काढ, मग पुसेल लाल. जर.
बाय तो बघ.
हे बघा.
दे दे दे.
चौकीसाठी काय हो घरी
झालं.
येत नव्हता बाहेर.
दीदीला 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 त्याला.
दे तिची पंपा. बोलत नाही, चॉकलेट देणारी पा द्यायला तयार झाला तो.
दे, सोडून देते आण बाबू, काढून देते आण कागद. ए बाबू.
आता नाही देणार तो. तो.
बाबू, कागद काढून देते आण.
सगळा काम केलं.
हम्म.
माहिती आहे कडाची. गवळण कीर्तन आपल्या मनाची यशोदे माई लागे जाती घालून घागरी काय कोणाची यशोदे माई लागे.